दापोली खेड महामार्गावर नारगोली बस स्टॉप येथे रानगव्याचे दर्शन. दापोली ते खेड या राष्ट्रीय महामार्गावर नारगोली येथे सकाळच्या सुमारास एक भव्य रानगवा फिरताना दिसला. अचानक महामार्गालगत तो फिरू लागल्याने काही काळ वाहतुकीला अडथळा निर्माण झाली. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हा रानगवा महामार्गालगतच्या जंगलातून बाहेर आला असावा. या प्रसंगामुळे प्रवाशांमध्ये भीती आणि कुतूहल दोन्ही निर्माण झाले होते. वन्य प्राणी संरक्षणाच्या दृष्टीने वाहनचालकांनी सावधगिरी बाळगावी, अशी सूचना करण्यात आली आहे. तसेच वन विभागाने या गव्याच्या सुरक्षिततेसाठी आणि अपघात टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.